नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. तुमचं सर्वांचं आपल्या Raut sir unique academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत pavitra portal update, शिक्षक भरती अपडेट. बघा, आपण गेल्या मंगळवारी निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेदरम्यान शिक्षक भरती चालू ठेवावी ह्यासाठी आपण विशेष परवानगी मागितली होती. विशेष परवानगीसाठी आपल्या शिक्षण विभाग, आपलं महाराष्ट्र शासन, आयुक्तालय यांच्यातर्फे निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला आपण विशेष परवानगीचं पत्र पाठवलं होतं, फाईल पाठवली होती. आणि ती विशेष परवानगीसाठीची जी फाईल आहे, जी आपण विशेष परवानगी मागितली होती, तर ती केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळली आहे असा मेसेजेस आता आपल्या सोशल मीडियामध्ये फिरत आहे. बघा, तरी त्याचं असं अधिकृत कोणतंही परिपत्रक म्हणजे आपल्यासमोर आलेलं नव्हतं आणि मुळातच जेव्हा म्हणजे आपण परवानगी घेतली त्याचंही कोणतंही असं काय म्हणून सांगा म्हणजे पाठवली त्याचंही अधिकृत परिपत्रक शासनातर्फे आपल्यापर्यंत आलेलं नव्हतं. पण तरीही आपल्याला कळत आहे की म्हणजे काय म्हणू, आपण जी विशेष परवानगी मागितली होती तर ती बाबा फेटाळल्या गेलेली आहे असं त्या ठिकाणी आपल्याला काय सांगा कळत आहे. तर तत्पूर्वी आता काय झालेलं आहे की शिक्षक भरतीचा जो पहिला टप्पा आहे तो पार पडलेला आहे. बऱ्याच लोकांना नियुक्त्यासुद्धा मिळालेल्या आहे आणि काही लोकांना नियुक्त्या मिळालेल्या नाही. अशा अभियोग्यता धारकांचा जीव त्या ठिकाणी टांगणीला लागलेला आहे. पण मला हे सांगायचं आहे की जशी ही आचारसंहिता संपेल, म्हणजे या आचारसंहितेदरम्यान आता जसा एप्रिल सुरू झालेलाच आहे, बघा एप्रिल आणि मे, तर अशी काय म्हणून सांगा एक आपण म्हणजे भलेही प्रोसेस पुढे जरी गेली तरी आपण एक पेशन्स ठेवणं कार्य करणं ज गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण त्याच्या अंतर्गत ज्या काही प्रक्रिया आहे म्हणजे नंतरच्या, तर ते तालुका स्तरावर वगैरे शिक्षणाधिकारी राबवू शकतात, त्या पूर्ण करू शकतात. आणि तुम्हाला कन्फर्म माहीत आहे की ज्यांचं नाव यादीमध्ये आहे ते विद्यार्थी काय म्हणून सांगा लागणारच आहे, अशाने टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा पुन्हा कसा आहे की सर आता भरती निश्चित नक्कीच केव्हा सुरू होईल, तर हे तर म्हणजे काय सांगा निश्चित आहे की जशी ही आचारसंहिता काय संपेल, आचारसंहिता संपल्याच्या नंतर ही भरती नक्कीच काय होणार आहे, कंटिन्यू होणार आहे, त्याच्यामध्ये अजिबात दुमत नाही, अजिबात शंका नाही. म्हणून तत्पूर्वी इतर ज्या परीक्षा आहे म्हणजे जे आता काय म्हणून सांगा थर्ड tet प्रस्तावित आहे असं म्हणत आहे, तर काही लोकांचा स्कोअर कमी आहे, तर समजा असं म्हणजे काय सांगा भरतीमध्ये सुद्धा गटतट पडलेले आहे, भेद तयार झालेले आहे, काहींचे गुण कमी आहे, तर काही लोकांना असं वाटत असते की आपल्या गुणापर्यंत कट ऑफ आला पाहिजे, तर असं ज्यांना गुण जास्त आहे तसं ते कमी गुणवाल्यांना बोलतात. पण मुद्दा कसा आहे की समजा आपण ह्याच फेजवर समजा अडून बसलो तर पुढे सुद्धा काय सांगा भरती येणारच आहे. शासनाने न जुमानता जर समजा थर्ड tet घेतली तर आपण आपल्याला अभ्यास करण्याला कमी वेळ मिळणार आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट महत्त्वाची मला सांगायची आहे की आपण जर समजा tit pass नसेल, ctet pass नसेल किंवा आपण काय म्हणू सांगा पुढच्या थर्ड टेटची तयारी करत असेल तर हा महत्त्वाचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आहे, कारण सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये परत होऊ शकतात. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की वेळ हा आपल्या आयुष्यामध्ये अजिबात परत होत नाही. म्हणून मित्रांनो तुम्ही म्हणजे समजा होऊ शकतो तुम्हाला दोन हजार सतराचा अनुभव आहे, म्हणजे अत्यंत छोटीशी भरती करून काय केलेलं आहे तर बाकीच्या गोष्टी सरकारने बंद केलेल्या आहे. त्याच्यामुळे आपल्याला निवडणुका आहेच पुढे, शासन बदलेल बदलणार नाही हे आपल्याला माहीत नाही, पण त्या बदललेल्या शासनाचा, शैक्षणिक ध्येयधोरणाचा, विद्यमान आयुक्त ज्या पदावर आहे तर त्यांची काय म्हणून सांगा जर समजा बदली झाली तर शक्यता कोणतीही नाकारता येत नाही. आणि आपण जर समजा ह्याच प्रक्रियेमध्ये ह्या आपण जी परीक्षा दोन हजार बावीसची दिली त्याच्यावरच जर शंभर टक्के जर अवलंबून बसलो आणि जर समजा म्हणजे शक्यता अशक्यता म्हणजे जे यादीत आहे त्यांची गोष्ट वेगळी, पण जे यादीमध्ये आणखी नाही आहे, जे आपण समजा conversion, second round, second phase ह्या सगळ्या गोष्टी काय म्हणून सांगा शासनाच्या आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की शासन जर समजा चुकून बदललं तर काय होईल माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी डिले होऊन जातात हे तुम्हाला माहिती आहे. बघा चेंज होतात, बदलतात. तर त्याच्यामुळे आपण आपला जो अमूल्य वेळ आहे तर जे अदर स्पर्धा परीक्षा किंवा इतर पुढच्या परीक्षा ह्यांच्यासाठी सुद्धा आपण सत्मार्गी अभ्यासाच्या कार्य लावणं अत्यंत जरुरी आहे, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून परत तुम्हाला सांगायचं आहे. आणि मग जेव्हा म्हणजे विशेष परवानगी जरी फेटाळल्या गेली असेल किंवा फेटाळल्या गेली नसेल, पण आपल्यापर्यंत ज्या गोष्टी म्हणजे यायच्या त्यावेळेत नक्कीच येणार आहे. कारण आता जर समजा आपण बघतो म्हटलं तर एप्रिल सुरू झाला आहे, मे संपल्याच्या नंतर परत प्रोसेसला सुरुवात होईल, भरतीला सुरुवात होईल, नंतरचे राऊंडही होईल. पण आपण आतापासून जर आपण मेपर्यंतचा विचार करतो म्हटलं, कंबाईन परीक्षा, राज्यसेवा परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षा आहे, थर्ड tet प्रस्तावित आहे, सी टी ई टी आहे, tit आहे, या परीक्षांचा आपण अभ्यास करणं अत्यंत जरुरी आहे, गरजेचं आहे. ज्यांचं हे सगळं झालेलं आहे त्यांनी नाही केला तरीही काही हरकत नाही, पण ज्यांचं व्हायचं आहे त्यांनी नक्कीच करणं जरुरी आहे. तर बघा आपण इथे आपण असं बघूया की फेटाळली असा मेसेज फिरत आहे, पण तशी काय म्हणून सांगा अधिकृत माहिती आपल्याकडे नाही आहे. आणि तर नक्कीच प्रक्रिया केव्हा सुरू होणार आहे, आपण त्या विचार प्रक्रियेमध्ये आपण दिवस घालवत आहोत. तर तुम्हाला एवढं प्रत्येकालाच कन्फर्म आहे की जशी ही आचारसंहिता संपेल तशी शिक्षक भरतीची प्रक्रिया आणि पुढले राऊंड हे नक्कीच काय सांगा सुरू होतील. तत्पूर्वी मी परत सांगू इच्छितो की आपल्या क्लासमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा tait दोन हजार चोवीस ह्याची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला, सी टी टीची बॅच नऊशे नव्याण्णव आणि जे प्रस्तावित थर्ड tet आहे तिची बॅच अकराशे नव्याण्णव रुपयाला आपल्याला मिळत आहे. आणि लक्षात घ्या, सोबतच जी बंपर पोलीस भरती सुरू आहे, मोठी पोलीस भरती, त्याचीसुद्धा बॅच नऊशे नव्याण्णव रुपये. या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळतं तर संपूर्ण लाईव्ह रेकॉर्ड बॅच मिळतं, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स मिळतात आणि मोफत टेस्ट सिरीज मिळत आहे आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपरसुद्धा ह्या ठिकाणी तुम्हाला मिळतील, हे नक्कीच इथे लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा. धन्यवाद.